अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 प्रक्रियेची सुरुवात. अकोला जिल्हा पोलीस दलात एकूण 195 पोलीस शिपाई पदाकरिता भरती प्रक्रिया सुरू असून आज दिनांक 20 जून 2024 रोजी सदर प्रक्रियेचा दुसरा दिवस होता. पोलीस भरतीकरिता सकाळी 5 वाजता उमेदवारांना पोलीस मुख्यालय अकोला येथे शारीरिक चाचणीसाठी बोलावले गेले होते. त्यामध्ये आज रोजी बोलावण्यात आलेल्या 800 उमेदवारांपैकी 567 उमेदवार हजर झाले. हजर झालेल्या उमेदवारांची सर्वप्रथम कागदपत्र पडताळणी करण्यात आली. त्यानंतर छाती व उंचीचे मोजमाप करण्यात आले. त्यामध्ये कागदपत्र पडताळणीमध्ये 1 व छाती उंचीमध्ये 55 असे एकूण 56 उमेदवार अपात्र झाले. पात्र उमेदवार यांची सर्वप्रथम 100 मीटर धावण्याची चाचणी व गोळाफेक चाचणी ही पोलीस मुख्यालय अकोला येथील कवायत मैदानावर घेण्यात आली व त्यानंतर 1600 मीटर धावण्याची चाचणी ही वसंत देसाई स्टेडियम अकोला येथे घेण्यात आली. पोलीस भरती प्रक्रिया आदल्या दिवशी बाहेरगावावरून आलेल्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून रात्रीला राहण्याची व्यवस्था राणी महाल पोलीस लॉन अकोला येथे निशुल्क स्वरूपात करण्यात आली आहे. तसेच मैदानावर चाचणी दरम्यान पाणी, शौचालय, रुग्णवाहिका इत्यादी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.